मित्रांनो, आमच्याकडे Samsung Galaxy S twenty six series आलेली आहे, पण डिझाईन मध्ये मित्रांनो थोडं चेंज आलेलं आहे. कॅमेरा आयलंड आलेला आहे खालच्या बाजूला, म्हणजे एस ट्वेंटी फाय अल्ट्रा बरोबर कम्पेअर करू तर डिफरन्स बघा. बाकी सिमिलर आहे, थोडे कॉर्नर जे ते जास्त राऊंड झालेले आहेत. सर, ह्याच्यामध्ये परफॉर्मन्ससाठी eight Elite Gen five for Galaxy ते तर असणार आहे, पण मी सांगू का तुम्हाला, बेस वेरियंट जे आहे एस ट्वेंटी सिक्स, त्याच्यामध्ये एक्झिनॉस ट्वेंटी सिक्स हंड्रेड असणार आहे. आणि दोन मोठे चेंज आलेत. एक तर बॅटरी कपॅसिटी एखाद वेळेस सेम राहणार आहे बेसमध्ये आणि प्लसमध्ये बॅटरी कपॅसिटी वाढेल. ह्याच्यामध्ये वाढून वाढून जास्तीत जास्त साडेपाच हजार होईल. पण फास्ट चार्जिंग आले, सिक्स्टी फाईव्ह वॉट चार्जिंग आता तुम्हाला एस ट्वेंटी सिक्स अल्ट्रामध्ये मिळणार आहे आणि फॉर्टी फाय वॉट चार्जिंग तुम्हाला बेस आणि प्लसमध्ये मिळणार आहे. अजून एक चेंज सांगू का? म्हणजे डार्क कलर आणि सिल्वर कलर तर येणार आहे, पण एक ऑरेंज कलर येणार आहे, obviously inspired from somewhere. Camera sensors सगळे सिमिलर आहेत, फक्त एवढंच की लो लाईटमध्ये जास्त चांगले फोटो काढेल, कारण की ॲपर्चर आहे F upon one point four आलेला आहे, म्हणजे अजून जास्त लाईट येईल फोटोजमध्ये. आणि ऑब्व्हियसली ए I four front असणार आहे. S twenty six, S twenty five, S twenty five सगळे होते. ए आयचे भरपूर नवीन नवीन फीचर्स सुद्धा येणार आहेत. आणि हो मित्रांनो, हे डमीज आहेत. जॅन, मिड जॅन, लेट जॅनमध्ये तुम्हाला S twenty six series actual खरी मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं? Are you waiting for this? मला एक प्रश्न विचारायचा, ह्याची प्राईस काय असणार? कारण की सगळ्या फ्लॅगशिप फोनची प्राईस वाढलेली आहे, ह्याची अजून वाढून वाढून किती वाढेल? आणि अशा व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Do it right now.